ठाणे प्रभागातील प्रभाग क्रमांक आठमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठे बळ मिळालं आहे. बाळकुम ग्रामस्थ शेतकरी सामाजिक संस्थेचे अनेक वर्षापासून सक्रिय असलेले प्रमुख पदाधिकारी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळकुममधील शाखा उपशाखा स्तरावरील महत्त्वाचे नेते यांनी एकत्रितपणे ठाणे भाजपा मध्यवर्ती कार्यालयामध्ये प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश ठाणे जिल्हा शहर भाजप माजी उपाध्यक्ष अनुराधा रोडे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे फलित मानलं जात आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांनी पदाधिकाऱ्यांशी सातत्याने संवाद साधला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावरती त्यांचा विश्वास संपादन केला. ठाणे येथील मध्यवर्ती भाजप कार्यालयात पार पडलेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रवक्ते अजित चव्हाण, बाळकुम ब्रह्मांड मंडळ अध्यक्ष निलेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष स्वप्नाली साळवी, युवा मोर्चा अध्यक्ष समर्थ नायक, जिल्हा सरचिटणीस विक्रम भोईर, प्रभाग क्रमांक आठचे अध्यक्ष तन्मय भोईर, जिल्हा विधी अध्यक्ष हेमंत म्हात्रे, ठाणे जिल्हा चिटणीस नैना भोईर, विशेष कार्यकारी अधिकारी समीर भोईर, शक्ती केंद्र प्रमुख राधा शर्मा, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष हरीश पुर्णेकर, मंडळ उपाध्यक्ष निशांत पाटील, वर्तक माजीवाडा मंडळ सरचिटणीस अजित सांगणे, मार्गदर्शक बळीराम भोईर यांच्यासह भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते येथे कार्यक्रमाला उपस्थित होते. नवप्रवेशित पदाधिकाऱ्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप लेले आणि प्रवक्ते अजित चव्हाण यांच्या मार्गदर्शनपर भाष्य करण्यात आलं आणि प्रभाग क्रमांक आठ आता भाजपाचा बालेकिल्ला बनेल आणि पॅनलमधील चारही जागेवरती भाजपाचंच कमळ फुलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. बाळकुममधील पदाधिकाऱ्यांचा हा पक्षप्रवेश ठाणे जिल्हा भाजपासाठी दीपावलीनंतरची सर्वात मोठी राजकीय भेट मानली जात आहे आणि अनुराधा रोडे यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या ठिकाणी बाळकुम ग्रामस्थ शेतकरी सामाजिक संस्था यांचे सर्व पदाधिकारी भरतजी पाटील आहेत, गणेश भोईर आहेत, रोहिदास पाटील आहेत, प्रशांत भोईर आहेत, केतन भोईर आहेत, या निहार भोईर या सर्वांनी प्रवेश केला आहे. त्याचप्रमाणे मनसे शाखाध्यक्ष विकास भोईर आणि उपशाखा उपविभाग अध्यक्ष रवींद्र भोईर, उपशाखाध्यक्ष रमेश रुपेश भोईर, उपशाखाध्यक्ष हेमंत भोईर आणि उपशाखाध्यक्ष संदीप भोईर तसंच किरण राऊळ आणि मयुरेश भोईर या सर्वांनी मोठ्या संख्येने आज या ठिकाणी बाळकुम विभागातून प्रवेश केला आहे. माझे सहकारी बाळकुम मंडळाध्यक्ष निलेश पाटील आणि अनुराधा रोडे यांच्या विशेष प्रयत्नातून हे सर्व लोक भाजपमध्ये आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा बाळकुम आणि तो सगळा परिसर आहे कोलशेत, यामध्ये भरपूर प्रतिसाद भारतीय जनता पार्टीचा आहे. मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग तिथे राहतो.
आणि येणाऱ्या दिवसात या सर्वांनी प्रवेश केल्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांनी, ज्यांचं समाजामध्ये चांगलं स्थान आहे, ज्यांचं जे व्यक्तित्व आहे ते समाजामध्ये अत्यंत आदरणीय आणि स्वीकृत असं व्यक्तिमत्व असलेले मंडळी जी मी नावं घेतली, अत्यंत समाजासाठी कामं करणारे, सच्छील असलेले, या सर्वांनी प्रवेश केल्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीचा जनाधार फार मोठ्या प्रमाणावर वाढला आहे.
नमस्कार, मी अनुराधा रोडे, माजी ठाणे जिल्हा उपाध्यक्ष. आज आपल्या इथे प्रभाग आठ मधील बाळकुम ग्रामस्थ मंडळी जे सामाजिक संस्थेचे सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी आज इथे प्रवेश केलेला आहे. त्यांच्याबरोबर मनसेचे काही पदाधिकारी आहेत, ते बाळकुम गावातीलच आहेत. तर आमचा जो प्रभाग आठचा जो काही वर्षापासून जो हे होता की या गावातून इथून सपोर्ट मिळत नाही, तिकडून सपोर्ट मिळत नाही, तो आज एक प्रकारे तो त्या ह्याला आम्ही ब्रेक केलेला आहे की गावातली लोकंसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि लोढा परिवार जिथे मी राहते तिथली लोकंसुद्धा आमच्यासमोर आहेत. तर आज प्रभाग आठमध्ये जे चारी कमळ फुलवायचे आहेत त्या दृष्टीने एक पाऊल आमच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी प्रभाग आठमधल्यांनी एक टाकलेलं आहे. तर मी या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं इथे स्वागत करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते.
संदीपजी लेले, अनुराधा रोडे मॅडम आणि बाळकुमचे तमाम पदाधिकारी आहेत बी जे पीचे, त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम खास करून आमचे गुरुवर्य संजयजी केळकर साहेब, ज्यांच्या कामाला प्रेरित होऊन आम्ही आज हा प्रवेश करत आहोत, त्यांनी आम्हाला ही संधी दिल्याबद्दल त्यांचं आभार मानतो आणि निश्चितच बी जे पीचे सगळी कामं आम्ही जसे सांगाल तसे आम्ही करणार.
खरं तर या बाळकुम ब्रह्मांड मंडळ जो नव्याने स्थापित झाला आणि आम्हाला ह्या मंडळाचे या ठाणे शहराचे अध्यक्ष म्हणून माननीय संदीपजी लेले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जे काम करायची संधी इथे लाभली, तसेच या विभागात आम्ही जे येतोय ह्या वन फोर्टी एट ठाणे शहर या मतदारसंघातनं आपले सर्वांचे परिचित असलेले आपले सर्वांचे लोकनेते माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांनी जो कामाचा झपाटा ह्या विभागात लावलेला आहे, या सर्वाचा आज जो फायदा खऱ्या अर्थाने या इलेक्शनपूर्वी आम्हाला जो होताना दिसत आहे, जे जेणेकरून या प्रभाग क्रमांक आठचा जर विचार केला तर ह्या बाळकुम ग्रामस्थ शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून जो भूमिपुत्रांसाठी लढा चालू होता आणि ह्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या छताखाली ते नव्हते, पण आज माननीय अध्यक्ष लेलेजी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी जो प्रवेश केलेला आहे आणि एक भारतीय जनता पार्टीची ताकद ही काय असते ही ओळखून ते आज इथे प्रवेश करतायत. नक्कीच मी अभिमानाने सांगू इच्छितोय की आज आम्ही जे केलेले कार्य आहे हे कुठेतरी सार्थक होते असं आम्हाला वाटतंय आणि भविष्यात देखील या सर्व ग्रामस्थांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कशा सोडवल्या जातील, आम्ही वेळोवेळी अध्यक्षांच्या माध्यमातून असेल किंवा आमचे आमदार असतील यांच्या सर्वांच्या माध्यमातून ही वेळोवेळी कशी त्यांची अडचण दूर केली जाईल, मग त्या अनेक समस्या साहेब आहेत, आज त्या समस्यांचा.